अच्छा, हा काय बनतंय मावशी हे? कोलंबी मसाला चुलीवरती.
चिकन मसाला आहे बघा.
अच्छा, चिकन मसाला, वा वा वा, एक नंबर क्वांटिटी मध्ये.
यो यो
किती किलो असेल भाऊ हा जवळपास?
20 किलो.
मस्त आणि मोठी साईज मध्ये आहे सुरमई. किती रुपये प्राइस आहे या सुरमईची? बाळा काय घेतलं खायला तू?
मी आज घेतलं कोळंबी फ्राय.
अच्छा, आवडतं का खूप तुला?
हो, खूप आवडतं मला.
एकदम मच्छी खायला भेटते आणि एकदम मस्त बनवले, एकदम आपल्या कोकणात भेटते तशी.
अच्छा, कोकणात भेटते तशी. हा,
एकदम ताजं, त्यांची गिरवी रोजच्या रोज बनलेली असते.
अच्छा, रोज फ्रेश बनते.
तुम्ही थोडीशी तिखट असले तरी कुणी खाऊन बघा, तुम्हाला दुसऱ्या दिवशी काही प्रॉब्लेम होणार नाहीये.
अच्छा, Hi friend, MH Food Diary YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी आलेलो आहे आई एकवीरा खानावळ. तर एकवीरा खानावळ, खानावळ म्हटल्यानंतर आपल्या लक्षात आलंच असेल की घरगुती पद्धतीचे जेवण. आणि आपण बघू शकतो यांचा मेनू कार्ड, कोणकोणते पदार्थ या ठिकाणी यांच्या ठिकाणी भेटतात हे सर्व यांचे रेट्स बीट सर्व इथे या ठिकाणी मेन्शन केलेले आहेत. तर आपण या ठिकाणी तर बघूया, या ठिकाणी यांची अशी सिटिंग अरेंजमेंट आहे. तर येऊन आपण सुद्धा या ठिकाणी यांच्या फूडचा नक्की आनंद घेऊ शकता.
नाही, हे बघा सुरमई आले.
अरे वा वा, एक नंबर सुरमई.
हा,
किती सुरमई आहे? किती किलोची सुरमई असेल भाऊ ही?
सुरमई 7 किलोची असते, 6-7.
अच्छा, ही 7 किलोची सुरमई असेल जवळपास.
हो,
अरे वा, किती सुरमई आले आज या ठिकाणी?
तीन सुरमई आले.
तीन सुरमई आहेत, बघू शकतो आपण या ठिकाणी. वा वा वा, 3 सुरमई आलेले आहेत.
याच्यापेक्षा मोठे असते, याच्यापेक्षा मोठे असते सुरमई.
हा, अजून याच्यापेक्षा मोठे असतात, एक 10-15 किलो पर्यंत असतात.
हा हा
अच्छा, आता ही सुरमई कटिंग होऊन नंतर जाणार प्रोसेस बनवायच्या प्रोसेसला.
हा हा.
अजून कोणती मच्छी आहे या ठिकाणी?
आता बांगडा आले बघा,
अरे वा वा, मोठ्या साईज मध्ये बांगडे आहेत.
मोठे बांगडा आले, मोठे मोठे बांगडा आहे.
खूप छान, खूप छान साईज मध्ये बांगडे आहेत. बांगडे जवळपास किती किलो असतील?
बांगडा 15 किलो असते.
एक 15 किलो बांगडे असतील. अजून कोणती मच्छी आहे?
आता कोलंबी आले बघा, मोठे कोलंबी पण आहे.
अरे वा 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 वा, एक नंबर साईज कोळंबीची, खूप खूपच छान.
कोलंबी 15, 20, 25 किलो असते कोलंबी.
एक 20-25 किलो असते कोळंबी.
हा,
आणि अजून कोणती मच्छी आहे?
मांदेली आहे.
अच्छा, मांदेली पण या ठिकाणी खूप छान चालते. हा, मांदेली फ्राय,
हा, मोठे आहेत मांदेली पण असतं, मोठं असतं, 10 किलो आहे, 10 किलो.
मांदेली पण खूप छान प्रकारे या ठिकाणी चालते. अच्छा, आणि याच्यानंतर हे काय प्रोसेस राहते आपली बनवण्याची?
बोंबील असतं, हलवा असतं, पापलेट, रावस,
हा, अच्छा, हा, रावस. मच्छीमध्ये सर्व प्रकारचे मच्छी येते.
हा सुरमई, पापलेट, बांगडा.
खेकडा सुद्धा असतो ना आपल्या या ठिकाणी?
हा, रोजच्या रोजच असतं.
रोज खेकडा सुद्धा असतो. आणि मटन,
खेकडा पण असतो, मटन, मुंडी, वजरी, मटन, लिव्हरपेटा, कोलंबी, जवळा सुकट, अंडा करी बघा.
मटन वजरी. अच्छा, ते चिकन हे सर्व. अच्छा, चिकन मसाला, वा वा वा, एक नंबर क्वांटिटी मध्ये.
यो यो
किती किलो असेल भाऊ हा जवळपास?
20 किलो असते दादा.
20 किलोचा. हा 20 किलोचा आता आपण बनवून ठेवलेला आहे दुपारसाठी फक्त. हा
हा, यो फक्त दुपारसाठी, संध्याकाळी परत बनवा लागेल.
संध्याकाळचा वेगळा परत बनणार. अरे वा वा,
हा, सुकट जवला आहे बघा.
अच्छा, सुकट जवळा, वा वा, एकच नंबर.
हा
म्हणजे सुकट जवळा जरी कोणाला हवा असेल तो सुद्धा इथे मिळणार आहे.
हा, यो बघा की सुका चिकन आहे.
अच्छा, हे चिकन सुका, अरे वा वा, म्हणजे जसं अवेलेबल दुपारसाठी वेगळं, संध्याकाळसाठी परत फ्रेश वेगळं बनवलं जातं.
हा, हा, फ्रेश वेगळा.
अरे वा, हे ग्रीन चिकन आहे या ठिकाणी.
सो ग्रीन चिकन.
म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटीचे सर्व प्रकारचे फूड या ठिकाणी मिळतात आपल्या आवडीनुसार सर्व.
वजरी मसाला आहे बघा,
हे वजरी मसाला आहे या ठिकाणी, बघूया. वा, एकच नंबर, खूप थिक ग्रेव्ही छान.
वजरी आहे. कलेजी पेट आहे.
अच्छा, हे कलेजी फेटा आहे.
कलेजी पेट आहे.
वा वा वा, एक नंबर.
मटन मसाला, मटन झालं आता.
हा मटन मसाला. अच्छा, हे मटन बनवून झालेलं आहे, बघूया. हे वा वा, एकच नंबर.
10 किलो असते सकाळचं.
10 किलो सकाळी मटन, परत संध्याकाळी वेगळं 2-15 किलोचं मटन.
हां हां, परत संध्याकाळी.
वा वा, म्हणजे ज्या सकाळचं वेगळं आणि संध्याकाळचं एकच बनवून दोन टायमिंगचं नाही ठेवत आपण.
नाही नाही, दोन टाइम वेगळं वेगळं असतं.
अरे वा.
मुंडी मसाला, मुंडी मुंडी बकऱ्याची मुंडी.
अच्छा, हे काय आहे? हा मुंडी मसाला. अरे वा, मुंडी, जे मुंडी स्पेशल खाण्याचे शौकीन असतील त्यांच्यासाठी खूपच छान ठिकाण आहे आई एकवीरा खानावळ. बरं, आता खानावळ म्हटल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की एकदम घरगुती जेवण, घरगुती आगरी पद्धतीचं घरच्या मसाल्याचं जेवण.
हां,
हे काय आहे?
कोलंबी मसाला.
फुल क्वांटिटीमध्ये कोलंबी मसाला बघू शकतो, केवढा मोठा, मोठ्या मोठ्या कोळंबी आहेत, खूप मोठा टोप आहे या ठिकाणी.
मोठं मोठं असतं.
म्हणजे कोळंबी मसाला हा आपली स्पेशालिटी या ठिकाणी.
हां.
खूप आवडीने कामोठ्यातले लोक पार्सल सुद्धा घेऊन जातात. ज्यांना ऑफिसमध्ये जातात त्यांना घरी बनवायचं नाही पॉसिबल, त्यांच्यासाठी हा एकमेव मस्त ठिकाण आहे आई एकवीरा खानावळ, घरगुती पद्धतीचं जेवण. मावशी आहेत, पूर्ण भाकरीचा चपातीचा डिपार्टमेंट ह्या हँडल करतात. नमस्कार मावशी, किती वर्ष झालं आपण इथे काम करताय?
नमस्कार. मी 3 वर्ष झाले.
3 वर्ष झालं काम करतात. जवळपास दिवसाच्या किती भाकरी मावशी बनतात?
हो, त्या 2-2,500 3 पर्यंत जातात.
3000 पर्यंत दिवसाच्या भाकरी जातात.
हा, हो हो हो.
एवढ्या क्वांटिटीमध्ये भाकरी जातात या ठिकाणी, म्हणजे जो कामोठ्यातले सर्व लोक इथे येऊन घेऊन जातात.
गिरायक गिरायक हा, येतात.
म्हणजे काय स्पेशालिटी?
हे ऑफिसवाले लोक असतात ना, मग येतात 2च्या नंतर, गिरायक भरपूर असतं.
हा, अच्छा, म्हणजे ऑफिसवाल्यांना एकदम माहित आहे की इथे एकदम घरगुती पद्धतीची फ्रेश आणि एकदम हायजीन भाकरी भेटते, तर डोळे झाकून येऊन इथे घेऊन जातात.
हा हा हा. हो, घेऊन जातात.
म्हणजे त्यांना माहिती आहे की बाबा इथे लेडीज काम करतात, एकदम घरच्यासारखं, एकदम ज्यांना आईच्या हातचं खायचं आहे तिथे येऊन मावशीच्या हातची भाकरी घेऊन जायची.
हा. हो,
बरोबर. तर या ठिकाणी आपण बघूया, या मशीनद्वारे भाकरी बनवायची प्रोसेस चालू आहे. तर आता ही भाकरी कटिंग झालेली आहे.
हातावरची बी असतात तिथं.
अच्छा, हातावरती सुद्धा भाकरी बनवली जाते.
हो.
अच्छा, बघूया प्रोसेस भाकरी बनवण्याची. या ठिकाणी एकदम गोल पातळ छान अशी भाकरी या ठिकाणी बनते.
चालू का?
या ताई या चपात्या बनवतात आहेत. भाकरी बनतात या ठिकाणी
ज्वारीची असते, बाजरीची, तांदळाची.
आणि तांदळाची भाकरी, चपाती या गोष्टी सर्व भेटतात या ठिकाणी.
चपाती. हो.
तर बाजरीची भाकरी सुद्धा आपण खाण्याचे शौकीन असाल तर या ठिकाणी जरूर येऊन त्याचा आनंद घेऊ शकतो आपण या ठिकाणी. तर बघूया या ठिकाणी हा डो तयार आहे भाकरीचा. या मावशी या ठिकाणी मशीनद्वारे भाकरी बनवण्याची प्रोसेस चालू आहे.
कर, बंद कर, बंद कर.
वा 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 वा, एकदम रुमाली रोटीसारखे एकदम रुमाल पद्धतीचा हा बाहेर पातळ ती एकदम मस्त अशी भाकरी तयार होऊन येते.
जर मोड जाऊन.
बघूया, वा वा वा, एक नंबर प्रोसेस आहे.
सर मागं भाकरी फुगली, भाकरी फुगलेली बघ.
तर या ठिकाणी येऊन नक्की याचा आनंद घ्या आपण. आई एकवीरा खानावळ, कामोठे सेक्टर 11.
हे बघा, हे इकडे बघा, इथे आता हे भाकरी.
बघूया किती मस्त अशी ही भाकरी फुगलेली आहे. खूप छान भाकरी बनवण्याची प्रोसेस आहे या ठिकाणी बघू शकतो. अच्छा, हा काय बनतंय मावशी? हे कोलंबी मसाला चुलीवरती. म्हणजे या ठिकाणी सर्व मटन चिकन चुलीवरती बनलं जातं पूर्ण. अरे वा वा, म्हणजे इथे चुलीवरतीचा आनंद सुद्धा आणि घरचा स्वाद सुद्धा, या दोन्ही गोष्टी या ठिकाणी मिळणार आहेत. घरच्या पद्धतीचं जेवण आणि चुलीवरचं जेवण या ठिकाणी येऊन नक्की याचा आनंद घ्या. आई एकवीरा खानावळ या ठिकाणी येऊन या ठिकाणी कोळंबी बनवण्याची प्रोसेस चालू आहे. बघू, वा वा वा, खूप खूप छान आहे. या ठिकाणी हा मावशीचा नातू सुद्धा येऊन जेवण बनवण्यासाठी मदत करतो. तुला आवड आहे का जेवण बनवण्याची?
हो.
डेली येतो मदत करायला?
हो.
शाळेत पण जातो का?
हां, सातवीला.
कितवीला आहे तू? अच्छा, पार्सलचं या पद्धतीने कंटेनरमध्ये आपण भरून देता.
दोघं जण. एका दोघा जण खाते.
दोघं जण खातात. किती प्राइस यायची?
140.
140 रुपये. तर हे आजोबा या ठिकाणी आलेले आहेत. आजोबा काय न्यायला आला तुम्हाला इथे?
चपाती घेऊन जातो, आवडीने घेऊन जातो.
चपाती घेऊन न्यायसाठी आल्या. आवडीने घेऊन डेली घेऊन जाता. म्हणजे आता घरी पण बघा, घरी ज्यांना बनवण्याचं पॉसिबल नाही ते इथे येऊन आपल्या घरगुती पद्धतीचं जेवण, चपाती भाकरी जे हवं आहे ते इथे येऊन घेऊन जाऊ शकतात. भाऊ, तुम्ही काय नेण्यासाठी आला?
मी कोळंबी मसाला घेऊन आलो.
कोळंबी मसाला. किती वर्ष झाले आहेत आपण इथे?
मी कामोठ्यामध्ये राहतो, 2-3 वर्ष आले. ते कामाला की आपल्याला नाही असेल तर आपले सिंगल घेऊन जाऊ शकतो इथून.
2-3 वर्ष. टेस्ट कशी आहे इथली?
टेस्ट बरी आहे.
एक नंबर.
Thank you.
हा स्वराज मावशीचा नातू या ठिकाणी आपल्या हॉटेलची पूर्ण प्रवास जर्नी सांगत आहे. स्वराज, कशा प्रकारे कसं हॉटेल हे चालू झालं?
तर 2011 झाली तर चिकन, मटन हे सर्व पदार्थ बनवायला घेतले.
मच्छी,
मच्छी, सुरमई, भेजा फ्राय, अजून कोळंबी.
मोठी साईज आहे. तर या ठिकाणी साईजमध्ये सुद्धा कॉम्प्रोमाइज जराही केली जात नाही. हे मच्छी मसाला लावून ठेवलेले आहे या ठिकाणी. आता हे सुरमई फ्राय करण्याची प्रोसेस या ठिकाणी परत सुरू होईल. तर हा 2011 मध्ये या मावशीने सुरू केला आपला प्रवास या ठिकाणी. आई एकवीरा खानावळ एकदम घरगुती पद्धतीचं जेवण या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. तर आपण या ठिकाणी येऊन नक्की याचा आनंद घ्या. कामोठ्यामध्ये आई एकवीरा खानावळ, सेक्टर 11, सुषमा पाटील शाळेच्या बाजूला. खूप छान जेवण आहे घरगुती पद्धतीचं. या ठिकाणी सुरमई फ्राय करायचे चालू आहे. बघूया सुरमईची साईज. वा वा वा, एकच नंबर. खूप खूपच मस्त आणि मोठी साईज मध्ये आहे सुरमई. किती रुपये प्राइस आहे या सुरमईची? 150 रुपये. अरे 150 रुपयामध्ये एवढी मोठी सुरमई. आणि बांगडा 70-80. आणि किती पीस येतात एका प्लेटमध्ये?
अच्छा अच्छा, 100 रुपयामध्ये 3-4 माणसं खातील एवढे येते. अरे वा वा. म्हणजे या ठिकाणी बघूया क्वांटिटीमध्ये सुद्धा एकदम आणि साईजमध्ये सुद्धा खूप मच्छी. ही ज्वारीची भाकरीची साईज आपण या ठिकाणी बघूया, खूपच एक नंबर मोठी साईज आहे. किती रुपये प्राइस आहे भाऊ या भाकरीची?
20 रुपये दादा.
20 रुपयाला. अरे वा, 20 रुपयामध्ये खूपच मोठी आणि छान भाकरी आहे.
मोठी असते.
तर हाताने बनवलेली भाकरी सुद्धा या ठिकाणी अवेलेबल असते. ज्यांना कोणाला अशी भाकरी हवी असेल ते सुद्धा याचा आनंद घेऊ शकता. ही भाकरी किती रुपयाला भेटते भाऊ?
ते 18 रुपयाला दादा.
8 रुपयाला भाकरी. ती भाकरी पण 18ला, ही भाकरी पण 18 रुपयाला.
हा, यो हाताची असते, ते ऑलरेडी मागवतो.
हाताची भाकरी, ज्याला मशीनवरची पातळ एकदम भाकरी हवी असेल ते सुद्धा या ठिकाणी येऊन त्याचा आनंद घेऊ शकता. आणि ही ज्यांना हातावरची भाकरी हवे ते सुद्धा या ठिकाणी घेऊ शकतात.
तो भाकरी पुरत नाही ना मशनीच्या, म्हणून यो मागवतो.
अच्छा, म्हणजे ते कमी पडते त्याच्यामुळे हे अजून एक्स्ट्रा मागवतात.
हा.
जवळपास
पहिल्याच होत्या पण त्या नरम असतात ना.
म्हणजे जवळपास ह्या 1000 एक भाकरी मागवले जातात तुमच्या बाहेरून. सुरमई आणि बांगडा फ्राय करून झालेला आहे. वा वा वा, एकच नंबर.
कुठं होता तू?
मसाल्याचं कोटिंग ही एकदम नॉर्मल मसाल्यामध्ये, नॉर्मल कोटिंगमध्ये एक नंबर, खूप छान. या ठिकाणी हलवा तवा फ्राय करायचे चालू आहे. आपल्याकडे तवा फ्रायच मच्छी मिळते ना मावशी? बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशा प्रकारे ही मच्छी फ्राय करायची चालू आहे. मसाल्याचा जो स्मेल वास एकदम आहे एक नंबर. सगळा खेळ आहे तो मसाल्याचा आहे, आगरी कोळी मसाले. एकदम कुरकुरीत मच्छी या ठिकाणी फ्राय होऊन. मटन मसाला कशा आहे टेस्ट इथली?
बहुत अच्छा है सर, बहुत अच्छा.
बहुत अच्छे. आप हमेशा आते हैं यहाँ पे?
हाँ, हमेशा आता है.
और क्या बताने चाहेंगे आप व्यूअर्स को?
लोग आए इधर खाए, बहुत अच्छा बना.
बहुत अच्छा, घर के जैसा खाना मिलता है यहाँ पे.
घर से भी बहुत स्वादिष्ट.
दादा, काय घेतलेलं आपण खायला?
एकविरा ढाबामध्ये आलोय.
हा.
आपल्याला इथे मच्छी खायला भेटते आणि एकदम मस्त बनवले, एकदम आपल्या कोकणात भेटते तशी.
अच्छा. कोकण
मध्ये पण व्हेरायटीज आहे. जी ग्रेव्ही आहे, बरोबर, वेगळी वेगळी ग्रेव्ही, वेगवेगळी टेस्ट आहे.
हा. अच्छा, प्रत्येक ग्रेव्हीची वेगवेगळी टेस्ट आहे.
ग्रेव्हीचे वेगळी वेगळी टेस्ट भेटणार तुम्हाला.
टेस्ट एक नंबर, घरच्यासारखी टेस्ट आहे, एक नंबर.
एक नंबर, सेम सेम टेस्टीज आहे, स्मूथ.
भाकरी विक्री कशी आहे? एक नंबर टेस्ट.
एक आज एक कोलंबी हे घेतलंय मसाला आणि बांगडा.
काय घेतलं आपण आता? हां, अच्छा, किती वर्ष झाले आपण येत आहे इथे?
इथं मला 6 महिने झाले, कंटिन्यू होतोय.
कंटिन्यूली येत आहे.
हां, वेगवेगळे टेस्टचे वेगवेगळे, म्हणजे तुम्ही ग्रेव्ही चिकनचे बोले चिकनची वेगळी, मटनची वेगळी, टेस्ट लागणार वेगळी सगळ्यांची.
वेगवेगळ्या हां, एक नंबर टेस्ट आहे.
ज्या दिवशी डबा भेटणार ना त्या दिवशी इकडे.
अच्छा. <laughs> त्या ठिकाणी हे भाऊ काय घेतलंय भाऊ आपण खायला?
आपण आहे ना चिकन ग्रेव्ही घेतलेली आहे, चिकन मसाला.
अच्छा, चिकन. हां,
मी याच्या आधी एकदा येऊन गेलेलो, तेव्हा म्हणजे टेस्ट आवडली आहे, त्याच्यानंतर परत आलो आहे.
अच्छा अच्छा,
बाजूला घर राहिलं आहे तरी पण जेवायला इथे आलो.
जेवायला घर बाजूला असून तरी इथे येतं. एक नंबर टेस्ट आवडली.
एक नंबर टेस्ट.
बाळा काय घेतलं खायला तू?
मी आज घेतलं कोळंबी फ्राय.
अच्छा, आवडतं का खूप तुला?
हो, खूप आवडतं मला.
नेहमी येते खायला इकडे?
हो, मी आज मम्मीला बोलले की आज कोळंबी फ्राय खायला जाऊया, म्हणून मी आज कोळंबी फ्राय खायला आले.
हां, मग कोळंबी फ्राय खायचं असेल तर मग कुठे यायचं? फक्त
फक्त आई एकवीरा खनवाळा खानावळ.
खानावळ. खानावळ.
त्यांची गिरवी रोजच्या रोज बनलेली असते.
अच्छा, रोज फ्रेश बनते.
तुम्ही थोडीशी तिखट असले तरी कुणी खाऊन बघा, तुम्हाला दुसऱ्या दिवशी काही प्रॉब्लेम होणार नाहीये, अजिबात प्रॉब्लेम होणार नाही.
अच्छा, एक नंबर घरची क्वालिटी आहे.
मी 65 वर्षाचा आहे तरी मला कधीही प्रॉब्लेम झालेला नाहीये.
अरे वा वा वा. आपण
झिंगा फ्राय वगैरे खूप चांगले असते आणि स्वस्त एवढं आहे की माझ्यासारखी म्हातारी 2 माणसं एक प्लेटमध्ये खातात.
ओके. अरे वा वा वा.
अर्ध्या किलोची क्वांटिटीचा एक डबा येतो त्यांचा.
या ठिकाणी पार्सलची लाईन आपण बघू शकतो, खूपच गर्दी राहते या ठिकाणी पार्सलला. जरासा पार्सल आल्यानंतर आपल्याला थोडासा वेट सुद्धा करावा लागेल. एक नंबर आगरी मसाल्यामध्ये, आगरी कोळी मसाल्यामध्ये सुरमई फ्राय तवा. नक्की या ठिकाणी येऊन याचा आनंद नक्की घ्या. खूपच छान टेस्ट आहे, मसाले एकदम परफेक्ट मसाल्यामध्ये, खूप छान टेस्टमध्ये सुरमई खूप गरम आहे, एक नंबर टेस्ट. या ठिकाणी आपण प्रॉन्स मसाला आहे, बघूया प्रॉन्स मसाल्याची टेस्ट. एक नंबर, एक नंबर. प्रॉन्स मसाला यांची स्पेशल डिश आहे या ठिकाणी, सिग्नेचर डिश आहे. प्रॉन्स मसाल्याची टेस्ट एक नंबर, सुपर, खूपच छान आहे. तर नक्की या ठिकाणी येऊन याचा आनंद घ्या. तर आपण आता ह्या फूडला एन्जॉय करूया, भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका, MH food डायरीला आणि आई एकवीरा खानावळ या ठिकाणी येऊन नक्की या फूडचा आनंद घ्या. धन्यवाद.